ऐका, माझे दोन शब्द ऐकून घ्या. की या सर्व टनेल जे आहे ना, हा महार वतनाच्या जमिनीतून गेलेला आहे. इथं फक्त आणि फक्त सर्व त्यांच्या जमिनीमध्ये अन्याय अत्याचार झाला. माझ्या स्वतःच
वैद्यकीय नोकरी आहे ना, ते बघायला लागेल.
अहो, आम्ही त्यांचेच कार्यकर्ते, आम्ही काय दुश्मन आहे होय?
डीनशी बोला. हॅलो, नमस्कार. अहो, मी इथे तांदूळवाडीला आले आहे.
हो.
इथे काही ड्रेनेज काय झालंय का PWDच्या थ्रू?
नाही मॅडम, ते काय झालं, त्या एरियामध्ये स्टॉर्म वॉटर लाईन नाही आहे कुठंच.
हा.
मग तिथंच बाजूला RUBच्या बाजूला एक संपवेल घेतोय आपण, म्हणजे पावसाळ्यामध्ये कधी पाणी आलं, पाऊस आला की त्या RUBत पाणी येणार ते सगळं संपवेलमध्ये.
हा. पण मग हे कधी होईल का पूर्ण?
संपवेलचं काम एक 20-25 दिवसात होईल मॅडम.
नक्की?
हो हो.
मग पाणी होणार नाही ना?
नाही नाही नाही, पाणी सगळं संपवेलमध्ये.
हो, पण आता तिथे बघा, म्हणजे फवारणी वगैरे प्लीज करा. म्हणजे काही डेंगी बिंगी होणार नाही एवढी खबरदारी घ्या प्लीज.
हो हो.
हा, चालेल. Thank you, thank you. बघा, पण 15-20 दिवसांनी.
बरं का ताई, तेवढा विषय नुकसान भरपाईचा.
हा, येस. त्यांना नोकरी आहे. आता डीनशी मी बोल, त्यांचा नंबर दिलाय का तुम्ही? मोबाईल नंबर डीनकडे बघूया, जागा आहे का?
नगरपालिकेला पत्र दिलंय मी.
तुम्ही दिलाय?
दिलंय, तरी पण ती
नाही, आता फोन केलाय, ते म्हणतात की स्टॉर्म वॉटर नाहीये म्हणून करतायत नियोजन. 25 दिवसात नाही झालं तर एक महिन्याने मी परत फॉलोअप घेईन. हा, हे राहू दे पत्र. आणि ह्यांचं डीनशी बोलायला लागेल, जागा आहे का? मी चेक करते जागा आहेत का.
पाठीमागे.
बाबा, चला करता ते आजूला जायचे, ते कामगार थांबले बिचारे. Thank you. नाही नाही, नुसतं वळा. Thank you, thank you. घ्या ना फोटो, घ्या ना. नको, राहू दे दिवा. काम पूर्ण झालं का बघायला.
ताई, शिवसाहेब आले, शिवसाहेब आले.
झालं, मला सांगितलं त्यांनी. ते करणार आहे. हो, झालं झालं, सांगितलं मला. कारण काय, साईड स्टॉर्म वॉटर नाही म्हणून ना. हा, पण आता ते होईल ना आता ना.
ऐका की ताई, शिवसाहेबांनी इकडच्या माणसाला नोटीस नाही द्यायचा पाडलंय आणि इकडे रोड पण नाही काय.
नमस्कार.
No, it got sorted. मैंने बात हो गया
जी मैडम, मैं उसके लिए आया था.
नहीं, हो गया, मेरा बात हो गया.
जी।
He said कि वो स्टॉर्म वाटर नहीं है इसलिए करेंगे, बट
हाँ, सम्प बना रहे हैं अभी, बनना चालू है.
He said 25 दिन में हो जाएगा.
जी, हाँ.
एक महीने के अंदर हो जाएगा तो हो जाएगा, ठीक.
जी, हो जाएगा.
Thank you very much.
Thank you.
Thank you.
Thank you.
ठीक आहे नितीन, चालेल, thank you. तुम्हाला काय बोलायचंय सीओनशी?
आज शिवणनी फक्त इकडच्या माणसांना रोड लवकर द्यायला पाहिजे, का तर ऍक्सिडेंट पण होतात आणि पोरं बारकी पडतात पाण्यात. दोन पोरं पडलेली पाण्यात.
नाही दिलेला.
दिवा बाजूला घेता.
काय प्रॉब्लेम?
ॲक्च्युअली त्यांना एकत्र जागा घेऊन दुसऱ्या ठिकाणी एफएसआय बांधकामाला वाढीव एफएसआय द्यायचं ठरलं होतं. त्यानुसार प्लॅन आला की आम्ही तो मंजूर करून देणार.
अहो, या शिवसाहेब, हो शिवसाहेब, दमकाडा की तुम्ही नका मध्ये बोलू, मी शिवसाहेबांना विचारतो. दमकाडा राव. ही जी जागेतली अंडर टनल RUB चाललाय ना, त्याचं
नाही, पण आता सोल्युशन काय आहे?
आता त्यांना शासकीय मोबदला देण्यासाठी यांच्या नावावरती त्यावेळी त्यांनी बिल्डिंग परमिशन घेतली नव्हतं किंवा त्यांच्या नावावरती
आमच्या जागेतून
सर, बरोबर आहे, ग्रामपंचायत
एक बी असं करा, परवानगी
मोलमजूर करणारी लोकं आहेत.
नाही, पण ग्रामपंचायत मध्ये असताना बांधलेलं आहे ना, कुठनं परमिशन घ्यायचं?
जागेचं बिल्डअप द्यायचं असं यांनी ठरलं होतं त्यावेळेस. म्हणजे इथले
कोणी निर्णय कोणी घेतला?
बरं, आता ह्या जागेला अनिलराव, अनिलराव, ह्या जागेला
कोण होते नगर? जय पाटलांना माहितीये का विषय?
पाटलांनी काम आहे ना, जे पाटलांनी
तसं नाही, तसं नाही. तर त्यावेळेस यांना एकत्रितपणे येऊन त्यांना पर्यायी जागा द्यायचा असा शब्द दिला होता. त्यानुसार
पण हे कशासाठी केलंय बरं?
शब्द कोणी दिला?
या बोगद्याचा काय उपयोग आहे?
सगळे गोरगरीब मरोज
हो, 10 वर्ष झालं काम चालू आहे. आम्हाला चौकात जायचं म्हणजे तिकडून जावं लागतं.
ताई, इथं समोर
ताई, ह्याची गरज बी नव्हती. पहिलं एक नंबर होता आपला रोड. लोक हे कसं लोकांचं आता गाव आहे ना, ह्याची गरज सुद्धा नाही गावाला.
याची गरज नव्हती.
काहीच गरज नव्हती. पहिलं रोड व्यवस्थित होता.
आता बोगदा वेगळा आहे.
कोण हो म्हणलंय? दमदाटी करून गडं पाडले.
मला न विचारता
आम्ही ताई, आम्ही साहेबांना निवेदन गोविंद बागेत नेऊन दिलं. साहेब काय म्हणले की हा बोगदा इथं नको आहे ठराव, तरी बळजबरी झाले. साहेबांकडे निवेदन आहे आमचं. मारुती शेंडगेचा भाऊ आहे बारका.
जवळ 10 वर्ष झालं, पेट्रोल किती गेलं असेल?
नको होते.
नव्हतं नव्हतं, साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कुठं आहे माझं साहेब स्वतः दादांना बोललेले की हे बोगदा माणसात काढू नको, त्या रोडने.
कोणाला साहेबांनी?
आतापर्यंत इथं किती माणसं मेली?
तुम्ही पण मी सांगितलं की शिवसाहेब.
हो, ते सीओ कुठे गेले?
काय पण आता it's okay, it's done.
शिवसाहेब ते आज लावलाय बाबा बॅनर.
आता ज्यांना हे रस्त्याचं नाही, पण त्यांना आम्ही यांचा जो एफएसआय
मामा. साहेबांना निवेदन दिलं का नाही?
कधी देणार?
माझ्याकडे प्रकरण आले की मी मंजूर करून लगेच त्यांना बांधकाम परमिशन जे आहे त्यांना
प्रकरण कोणी आणायचंय? एक मिनिट, ह्यांचा लीडर कोण आहे तुमचा इथला?
कोणच नाही लीडर.
वकील आहे ना? वकील anna Patil.
लीडर जे केलं ना, त्या लीडरनी ह्या काही असं करून ठेवलंय.
ताई, इथं सगळं बघायचं.
नाही, नाही, ह्याची बरं ठीक आहे. एक मिनिट, ह्याची जबाबदारी कोण घेणार?
आहे, आम्ही आहे, पाटील आहे.
आता वकील anna Patil घेतले.
तुम्हाला किती खर्च झाला ते
कोण घेणार? तुम्ही दोघं घ्या. मग तुम्ही प्रपोजल करा. हो, 15 दिवसात प्रपोजल करा. मी स्वतः सीओ कडे मीटिंग लावतो. जबाबदारी माझी आता इथून.
कोऑपरेटिव्ह सांगा त्यांना फक्त. कारण काय होतंय, उडवडीची उत्तर भेटतात.
नितीन, नितीन सातव ते बघा, तुम्ही नितीनला ओळखता का? 15 दिवसांनी मी झूम कॉल मी ज्या जिल्ह्यात असेल व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करेन. तुम्ही किती दिवसात घेऊन जाल?
250 फूट खाल्लाय गोळ्याच्या कडे.
आणि नितीन उचलला तर मला फोन करा.
सांगा किती?
ताई, हो ताई.
मी 24 तास मोकळी असते.
ऐका की, 250 फूट खड्डा सांगा की तुम्ही. तो हिर खाल्लेली परमिशन नसती तशी डोळ्याच्या कडे. चला की ताई, तुम्ही तिथं बघा.
ना, आता त्याचा रिव्ह्यू लावते ना मीटिंगला.
हा रस्ता बोलताय ना मॅडम, ते 5 फूट इकडे फिरवलाय.
ऐका ना ताई.
पक्षाच्या ऑफिसमध्ये पाठवा, मी आहे तिथे आता.
थोडं पुढे
ताई, ताई, एक एक मिनिट.
पाठवून द्या, मी बघते काय करते.
ह्या काही माझं घर आहे इथं.
सरक बेटा.
ह्या का माझं घर आहे. मला चेंबर लाईनची सोय नाही. माझं चेंबर हायवे तोडून टाकलंय.
अहो, हे चेंबर लाईन
त्यांना अर्ज दिलाय मी.
आता आता उकरलंय ते आता.
त्यांना अर्ज दिलाय. ही ह्या का घाण बसू वाटत नाही.
अहो, ते नको
दिलाय तुम्हाला 22 तारखेला अर्ज दिलाय.
तो बोगदा नको असेल तर कशाला करताय?
बोगदा नकोच आहे आम्हाला इथं.
बोगदा कॅन्सल करावं शिवसाहेब, हा बोगदा.
बोगदा कॅन्सल.
हा नाही होणार आता. पुढचा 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 कुठला?
कुठला कुठला? नाही नाही, तिकडं होणार.
बरं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? एक मिनिट नितीन, आज कोणवार आहे?
बोगदा केलाय.
पुढच्या गुरुवारी 1, 2 आणि 3 यांना घेऊन तुमच्याकडे 11 वाजता येतील. चालेल, 11 वाजता असाल ना तुम्ही? गुरुवारी तुम्हाला तिघं घेऊन
गट नंबर 138 मध्ये जे नुकसान झालंय ना.